मागील 8 वर्षांपासून कोणत्याही स्वार्थाशिवाय जनतेची सेवा करण्याचा ध्यास घेतलेल्या बिलाल मोरबेकर यांनी सामाजिक क्षेत्रात आपले वेगळे स्थान निर्माण केले आहे. गरीब, गरजू, अपघातग्रस्त किंवा आबाळलेले वृद्ध कोणाचीही मदत करायची संधी मिळाली की बिलालभाई नेहमीच अग्रेसर असतात. त्यांच्या निस्वार्थ सेवाभावामुळे आज शहरात त्यांची ओळख जनतेचा समाजसेवक म्हणून झाली आहे. अपघातग्रस्तांना मदत करताना अनेकदा उशीर होतो, तरीही त्यांच्या धर्मपत्नी साजिया बिलाल मोरबेकर यांनी कधीच तक्रार केली नाही. उलट त्यांनी पतीच्या समाजकार्याला सदैव पाठबळ दिले. शहरातील कोणत्याही भागात सामाजिक काम सुरू असेल, तेथे हे मोरबेकर दाम्पत्य स्वतः उपस्थित राहून कामात सहभागी झालेले दिसते. शहरातील स्वच्छतेसाठी, पर्यावरण संवर्धनासाठी तसेच विविध सामाजिक उपक्रमांसाठी या दाम्पत्याने आवाज उठवला आणि स्वतः श्रमदान करून अनेक कामे करून दाखवली. अनेक नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन त्यांच्या अडचणीच्या काळात मदतीचा हात पुढे केला. त्यामुळे आज कोणीही अडचणीत असेल तर बिलालभाई नक्की मदत करतील या विश्वासाने लोक त्यांच्याकडे धाव घेतात. या निस्वार्थ कार्याबद्दल अनेक सामाजिक संस्था आणि संघटनांनी मोरबेकर दाम्पत्याचा सपत्नीक सन्मान करून गौरव केला आहे. समाजाप्रती असलेली त्यांची तळमळ आणि जनतेसाठी असलेली धडपड पाहता आता प्रभाग क्रमांक 4 मध्ये महिला आरक्षण असल्याने प्रभागातील नागरिक आणि महिलांनी साजिया बिलाल मोरबेकर यांनी नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी उमेदवारी घ्यावी अशी जोरदार मागणी केली आहे. महिलांच्या समस्या, विद्यार्थ्यांचे प्रश्न तसेच प्रभागातील विविध जनतेच्या अडचणी सोडविण्यासाठी साजिया मोरबेकर या सर्वोत्तम पर्याय ठरतील असे नागरिकांचे म्हणणे आहे. आतापर्यंत सामान्य नागरिक म्हणून त्यांनी अधिकारी व लोकप्रतिनिधींच्या मागे लागून जनतेची कामे करून घेतली. मात्र आता त्या स्वतः लोकप्रतिनिधी बनल्यास जनतेचे प्रश्न अधिक तत्परतेने सोडवले जातील असा विश्वास नागरिकांनी व्यक्त केला आहे. रोहा शहरातील सर्व स्तरातील नागरिक, महिला मंडळे, विद्यार्थी वर्ग आणि सामाजिक संस्थांकडून एकमुखाने अशी मागणी केली जात आहे की प्रभाग क्रमांक 4 मधून साजिया बिलाल मोरबेकर यांना उमेदवारी मिळावी, जेणेकरून त्यांचा अनुभव, सेवाभाव आणि तळमळ थेट जनतेच्या हितासाठी उपयोगात येईल. प्रभाग क्रमांक 4 मधील मौलाना आणि इतर ज्येष्ठ नागरिकांनी बिलाल मोरबेकर आणि त्यांच्या पत्नीची समाजसेवेची आवड पाहता प्रभागातील विकासकामांना गती मिळण्यासाठी त्यांनी देखील साजिया मोरबेकर यांच्या उमेदवारीची मागणी केली.
माननीय सुनील तटकरे जी, आदाब अर्ज है. मैं मौलाना नसीम सिद्दीकी, न्यूज़पेपर हिंदुस्तान डेली.
And association journalist, Mumbai. मैं रोहा में रह रहा हूँ आज 10 साल से। आपकी कारकर्दगी देखता हूँ और सबसे बड़ी बात यह है कि इस इलाके में बिलाल मोरबेकर जो एक माने जाने सोशल वर्कर हैं और छोटे से छोटे मामलात में वो हमेशा बढ़ चढ़ करके हिस्सा लेते हैं और हर मामलात में लोगों की समस्या को दूर करने के लिए वो हमेशा दिन रात पहुंचते रहते हैं। तो मेरी गुजारिश है कि ऐसे शख्स को ज़रूर आप अपने करीब तो किए ही हैं और मैं चाहता हूं कि इनको भी टिकट के ज़रिए, टिकट दे करके इनका हाथ मजबूत करें ताकि लोगों की ज़्यादा से ज़्यादा खिदमत करें। और इसके लिए इनकी बीवी 4 नंबर वार्ड से उम्मीदवार होना चाहती हैं। मैं चाहता हूं किसी भी हाल में इनको उम्मीदवार बनाएं ताकि आपकी अपनी पार्टी और हम लोगों के लिए बेहतर हो। यही आपसे हमारी गुजारिश और विनती है। आदाब।
माननीय सुनीलजी तटकरे, सर्वेसर्वा, रोहा शहर राष्ट्रवादी, आपणास नम्र विनंती आहे की मी एक सिनियर सिटीजन असून मला बिलालभाईचं समाजसेवेचं कार्य माहिती आहे, परंतु ह्याचं गमक काय, ह्याच्या पाठीमागे कोण आहे, आपण ह्याचा विचार करत त्यांची स्त्री, प्रत्येक सक्सेसफुल स्त्रीच्या पुरुषाच्या पाठीमागे स्त्रीचा हात असतो, परंतु त्या स्त्रीला कोणी विचारत नाही, ती अंधारात जाते. यावेळेला आगामी निवडणुकीमध्ये वार्ड क्रमांक 4मधून बिलालभाईचं कामाची पोच पावती म्हणून त्यांच्या बायकोला आपण तिकीट द्यावं, एवढं मी आपलं नम्र विनंती करतो. आज संपूर्ण शहरामध्ये बिलालभाईला लोक ओळखतात. पोलीस स्टेशन असो, सिनियर सिटीजन असो, सिनियर सिटीजन त्यांचा आत्ता सत्कार केला, त्यांच्या कार्याची पोचपावती पोलीस स्टेशन आणि सिनियर सिटीजन या ग्रुपने त्यांना दिलं. बिलालभाईचं काम दिवसेंदिवस वाढत आहे. आज ते वाटेल ते कामासाठी तत्पर असतात आणि एवढं करत असताना घर कोण सांभाळतं? तर त्यांची स्त्री, त्यांची बायको. ती वंचित असेल, तिला वंचित राहायचं नाही. आपल्याला साहेब त्यांच्या बायकोलासुद्धा पुढे आणायचं आहे. कार्य दोघांनी करायचं, दोघं एका नांगराला दोन हे असतात जोड, आपण त्यांचं जोड पाहिजे. नवरा बायको हे जोडीन जेव्हा काम करतील तेव्हा आपल्या पक्षाला एक वेगळं बळ मिळेल. पक्षासाठी ते झटणारी माणसं आहेत. बिलालभाई आज पक्षासाठी काम करत आहेत. बिलालभाईचं काम सांगायला नको. अख्ख्या रोहा शहरामध्ये कुणी काही अडचण आली बिलालभाई, काही अडचण झाली बिलालभाई, रस्त्यात झाड पडलं बिलालभाई, म्हणजे वाटेल त्यावेळेला सेवेस तत्पर, सेवा करण्यास बिलालभाई तयार तत्पर असतात. तेव्हा माझी इच्छा अशी आहे की त्यांच्या फॅमिलीतसुद्धा हजारो लोक त्या महिला त्यांच्या वार्डामध्ये, वार्ड क्रमांक 4मध्ये त्यांचं कार्य वाखाणासारखं आहे. त्यांच्या मिसेसला एकदा तिकीट द्या आणि तिला नगरपालिकेत बसवा.
अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी TV 7 Marathi Maharashtra News या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.